नमस्कार, स्वागत आहे आपलं Naukari Jahirat Katta या चॅनलमध्ये. प्रत्येक क्षेत्रातील ताज्या नोकरीच्या जाहिराती आणि अपडेटसाठी आजच आपल्या Naukari Jahirat Katta या चॅनेलला सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळेल दररोज नवीन नोकरीच्या संधी आणि नोकरी मार्गदर्शन. तर पाहत रहा Naukari Jahirat Katta चॅनेल. आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. तर जिल्हा अधिकारी कार्यालय पुणे येथे काही पदांसाठी भरती निघालेली होती काही मागच्या महिन्यामध्ये. तर या जाहिरातीला आवश्यक तो प्रति प्रतिसाद न मिळाल्यामुळे ही या जाहिरातीची मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही भरती निघालेली आहे. पदाचे नाव विधी अधिकारी आहे. ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. तसेच नोकरी ठिकाण हे पुणे आहे. सॅलरी पंच्याऐंशी हजार आहे. Selection process interview through selection होणार आहे. तर शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. कायद्याची एल एल बी किंवा एल एल एम असणे आवश्यक आहे. उमेदवार हा सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश अथवा समकक्ष पदाचा असावा. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर तसेच सनददार आवश्यक आहे. विधी अधिकारी या पदासाठी वकील व्यवसायाचा किमान दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. उमेदवार महसूल तसेच पुनर्वसन अधिनियमांचे विषयाचे सखोल ज्ञान, सेवाविषयक, प्रशासनिक अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती तथा चौकशी इत्यादी बाबत ज्ञान संपन्न असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषेचे पूर्ण पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. ही जी रिक्रुटमेंट आहे ती तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालय, ए विंग, तळमजला, जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे, पिनकोड नंबर एक्केचाळीस एक डबल झिरो एक. अर्ज पाठवण्याचा पत्ता email through D R O P U A U N E at the rate Gmail dot com हा आहे. तुम्हाला इथे वेळापत्रक दिलेलं आहे. जाहिरातीची मुदतवाढ, मुलाखतीचे पात्र उमेदवारांची प्रसिद्धी कधी होणार आहे, उमेदवारांची मुलाखत कधी घेतली जाणार आहे, हे सगळं तुम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तसेच ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती H T T P S dot W W dot Pune dot G O V dot in हे आहे. तर तुम्हाला ह्याची अधिकृत पी डी एफ हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येईल. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा Naukari Jahirat Katta channel. Thank you.